ए दिप्या, अरे तिकडं कुठं र?
माळ चाललोय व्यायामला.
मग खाली कुठं? माळ तर वर राहिला.
रम्याला घेऊन तसंच वर जातो.
व्यायामच करा, नाहीतर काय उचापती जर केल्या तर गाठ माझ्याच आहे बघ.
काय ना ना आला काय गाव फिरून?
होय, आणि तू इकडे कोणी इकडे?
रम्याकडे चाललोय, माळाला जायचं व्यायामला.
लगा दोघ चौघ मिळून जाताय माळावर आणि निवांत गप्पा मारत बसताय. जरा व्यायाम करा, पोलीस भरती व्हायचंय नव्ह का?
काय ना ना तुम्ही पण.
काल आला नव्हता माळाला?
अरे नाही, ते गिरणीपाशी दळण जायला गेलतो, तिथं मज्जा आली.
का रे?
ती पण आली होती तिथं.
तिथं वा, क्या बात आहे. काय बोलली मग?
काय नाही, विज्ञानाच्या गृहपाठाची वही मागत होती.
दुसरं काय बोलली का?
नाही.
बघतो दिप्याला, चल माळाला जाऊ.
आणि माझी सायकल?
सायकल तेव्हा घरी नाही येताना वैभ्याला पण घेऊन.
बरं बरं.
अरे विषय का गेला?
तो सायकल घरला लावून येतो म्हणलाय, तर आपण पुढे जाऊ.
रम्या, तुझ्याकडे एखादा गोड डबा मोकळा आहे का रे?
गोड त्याला का? का रे?
काय नाही रे, त्यात सिमेंट आणि वाळू घालून जरा डंबेल्स तयार करायचे होते.
एवढं सिमेंट आपण आणायच कुठनं?
आमच्या घराच्या पाठीमागे पडलेला आहे रे.
पण बघ बघ, उद्या बघून सांगतो आहे का.
काय दीपक भाऊजी, कुठे चाललाय?
माळाला चाललोय व्यायामला.
माझं एक काम करा की तेवढं.
बोला की.
तेवढं लाकूड ओढून द्या की फेसातलं.
रम्या, धीर तेवढं वडून.
नाही, त्याला नाही यायचं, तुम्ही द्या की काढून. बॉडी लयच भारी बनवला भाऊजी.
रोज व्यायाम करतोय त्यामुळं. येऊ का?
हा, धन्यवाद बरं का.
बरं बस, विशाल आणि माहिती व्यवस्था.
रम्या, रेश्मा वहिनीच वागणं काय बरं नव.
काढतो काय गाठा तिचा?
भीती वाटत्या.
त्यात काय एवढं बेज हाय तर आहे, नाही तर नाही.
आणि तिने कुणाला सांगितलं म्हणजे?
ते काय बरं सांगल, तेच उलट तुझ्या मागं लागले. आताच्या बोलण्यानं कळलं नाही होय तुला.
जाऊ दे तिकडं, बाया पटवत बसतो की काय, हसतेले आपल्यावर सगळी.
त्यात काय असते, त्या जगात कोणी साधू नाही.
आणि निघाला तरी
100% काय 101%. काय लागानू कसले येत आहे, केव्हापासून वाट बघत बसली तुमची.
बर चला आता पळून येऊ.
तुम्ही या पळून तर बसतोय तुम्ही.
अरे ही बघ, इंजिनियर होऊन सुद्धा माळावर बसतोय.
जा झालं, शानाच माहित आहे.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर लवकरच येत आहे रंग प्रेमाचा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
कमेंट करा.
ती बारकी ती घंटी दाबा.